अशा पावसाळ्याच्या वातावरणामध्ये कुरकुरीत खमंग भजी सगळ्यांनाच खावीशी वाटतात. बऱ्याचदा आपण कांद्याचीच भजी करतो, पण आज आपण कोबीची भजी पाहणार आहोत. तर ही भजी देखील खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त लागतात. कुरकुरीत आणि चविष्ट अशी कोबीची भजी करायला देखील सोपे आहेत आणि खाण्यासाठी देखील खूप छान आणि मस्त लागतात. तर अगदी झटपट होणारे हे कोबीचे भजे कसे करायचे चला पाहूयात. तर कोबीच्या भजीसाठी या ठिकाणी मी 300 ग्राम कोबी घेतलेला आहे आणि वरची जी खराब झालेली पाने आहे तर ती काढून घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला कोबी धुवून घ्यायचं नाही, फक्त वर खराब झालेली जी पानं असतात तर ती काढून घ्यायची आहेत आणि उभ्या स्लाइसमध्ये आपल्याला हे कोबी कट करून घ्यायचं आहे. तर अगदी बारीक कोबी कट न करता आपल्याला या पद्धतीने उभ्या स्लाइसमध्ये कोबी कट करायचा आहे. तर कोबी असा उभा स्लाइसमध्ये कट केला म्हणजे आपण जी भजी करतो तर ते कुरकुरीत होतात आणि खाण्यासाठी देखील छान लागतात. आणि कोबी पूर्ण कट करून झाला की आपल्याला हाताने कोबीचे स्लाइस जे आहे तर ते सुटसुटीत करून घ्यायचे आहे. तर आता हा कोबी आपण एका बाउलमध्ये घालून घेऊयात आणि यामध्ये आता आपण इतर जिन्नस घालून घेऊयात. तर इथे मी 1 वाटी साधारण अगदी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, तर ती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि यामध्येच आपल्याला 1.5 चमचा लाल तिखट घालायचं आहे. तर यामध्ये आपल्याला जास्तीचे मसाले घालायचे नाहीत, कारण भज्यांमध्ये जास्त मसाले छान लागत नाहीत. आणि ते 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे, तर तो हातावरती क्रश करून घालायचा आहे. चवीनुसार आपल्याला या ठिकाणी मीठ घालायचं आहे. आणि यामध्येच आपण 5 ते 6 चमचे बेसन पीठ घालून घेऊयात. तर हे घरी बेसन पीठ तयार केलेलं आहे. आणि यामध्येच आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरले तरी चालेल. आणि इथे आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. आणि मी गॅसवरती तेल भज्यांसाठी गरम करत ठेवलेलं आहे, तर ते गरम तेल आपल्याला 1 पळी घालून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान हाताने मिक्स झालं की अगदी थोडंसंच पाणी यामध्ये घालायचं आहे, भरपूर पाणी घालायचं नाही आहे. नेहमी कुठल्याही प्रकारची भजी करत असताना थोडंसं गरम तेल जर पिठामध्ये घातलं तर भजी कुरकुरीत होतात. तर या ठिकाणी पीठ थोडं सैलसर वाटत असल्यामुळे मी पुन्हा 2 चमचे बेसन पीठ घालून घेत आहे. तर इथे तुम्ही तांदळाचं पीठ जर घालायचं असेल तर ते घालू शकतात, पण इथे मी पुन्हा थोडंसं बेसन पीठ घालून घेत आहे. आणि हे छान मिक्स झालं की आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. तर गॅसवरती मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, तर तेल देखील आपलं छान गरम झालेलं आहे, तर भजी त्यामध्ये घालून घेऊयात. तर तेल छान गरम झालेलं आहे, तर एक एक करून आपण भजी या ठिकाणी घालून घेऊयात. तर अगदी सुटसुटीत असे भजे घालून घ्यायचे आहेत, म्हणजे कोबीमुळे हे भजी खाण्यासाठी कुरकुरीत आणि मस्त लागतात.
तर दोन्ही साईडने छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर ही कोबीची भजी नुसते खाण्यासाठी देखील खूप छान लागतात आणि सॉसबरोबर देखील खूप मस्त लागतात. तर सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे आपण कुठले ना कुठले भजी नक्कीच करतो. तर ही कोबीची भजी नक्की करून पहा, खूप मस्त लागतात आणि कुरकुरीत देखील होतात. तर आता भजी आपली छानपैकी तळून झालेली आहे. तर गरमागरम सर्व करून घेऊयात. तर तुम्हाला ही कोबीची भजी नक्कीच आवडली असतील, आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.